नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे सातारा जिल्ह्यातल्या कराड या ठिकाणचा. बघा, कराड हा मतदारसंघ तसंच कराड या ठिकाणचे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्याच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेला सह्याद्री साखर कारखाना, या कारखान्याच्या निवडणुकीत बाळासाहेब पाटलांच्या पॅनलचा विजय झाला आणि तो बी बॅलेट पेपरवर निवडणूक झाली, ईव्हीएम वरती झालेली नाही. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा, सर्वांना ही सर्वांना विनंती. बघा, सातारा जिल्हा हा कारखानदारीतला तसंच ऊस पट्टा मानला जातो, सातारा, सांगली, कोल्हापूर. सातारा जिल्ह्यामधल्या कराड या ठिकाणी स्वर्गीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेला सह्याद्री सहकारी साखर कारखाना, या साखर कारखान्याची निवडणूक काल संपली, म्हणजे निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या ईव्हीएम वरती निवडून आलेले आमदार मनोज घोरपडे यांच्या पॅनलचा सपशेल पराभव झाला. त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष जे आहेत धैर्यशील कदम आणि मनोज घोरपडे यांच्या दोघांच्याही पॅनलचा धुवाधारपणे पराभव झालेला आहे. जे मनोज घोरपडे महाराष्ट्राच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएम वरती विजय झाले होते, तेच मनोज घोरपडे यांच्या पॅनलला अवघी थोडी जेमतेम मतं पडली. तर ही निवडणूक ईव्हीएम मशीनवरती ही निवडणूक झाली नाही, त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाचे जे हे आमदार आहेत मनोज घोरपडे आणि धैर्यशील कदम यांना ही निवडणूक जिंकता आलेली नाही. म्हणजेच याचा अर्थ बघा असा की बत्तीस हजार सभासद असलेली असलेला हा सहकारी साखर कारखाना हा जर ताब्यात भारतीय जनता पक्षाच्या मिळाला असता तर मात्र त्याच्यामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला असता. परंतु निवडणूक अधिकारी जे आहेत संजय कुमार सुडक, म्हणजे हे सहकारी संस्था उपनि म्हणजे उपनिबंधक आहेत, तर यांनी ही जी मतदान प्रक्रिया आहे ही ईव्हीएम मशीनवरती न राबवता बॅलेट पेपरवरती राबवली. तसंच सदर मतदानाचं चित्रीकरण जे आहे की सीसीटीव्ही मार्फत प्रत्येक ठिकाणी जे मतदान झालं हे याचं चित्रीकरण करण्यात आलं. चित्रीकरण केल्यामुळं कुठेही मतदान बोगस झालं नाही. या निवडणुकीमध्ये जवळपास ऐंशी टक्के मतदान झालं, ऐंशी जवळपास गावांमध्ये मतदान झालं. या मत या निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील यांचा पॅनल जवळपास चार हजार दोनशे मतांच्या वर फरकाने निवडून आला. बघा, म्हणजे विरोधातले जे भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत यांच्या पॅनलचा एकंदरीत धुव्वा उडाला या निवडणुकीत. असंच बघा काहीसं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष जे विधानसभा निवडणूक जिंकलेली आहे ही विधानसभा निवडणूक निव्वळ निव्वळ ईव्हीएम वरती जिंकली की काय असा सवाल आता उपस्थित झालेला आहे. त्यातच विरोधी पक्षाचे जे सगळे नेते आहेत, जसं शरद पवार असतील, राज राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, इतर गटाचे जे सगळे नेते आहेत या सगळ्या नेत्यांनी ईव्हीएम वरती शंका उपस्थित केली आणि ईव्हीएम मुळे भारतीय जनता पक्ष जिंकला असं त्यांनी वारंवार सांगितलं. त्याची प्रचिती या निवडणुकीमध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळतंय. ही जर निवडणूक सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची जर ईव्हीएम मशीनवरती झाली असती तर मात्र नक्कीच भाजप जिंकला असता, परंतु ही निवडणूक बॅलेट पेपरवरती झाल्यामुळं एकवीसच्या एकवीस सीटा ह्या फार मोठ्या अशा मताने <clears throat> Bharatiya Janata पक्षाच्या विरोधात गेल्या आणि भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी दारुण पराभव झाला असं एकंदरीत चित्र निर्माण झालं. आपण पाहिलं, ही निवडणूक लागल्यापासूनच भारतीय जनता पक्षाच्या हातात निवडणूक, भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात निवडणूक जाईल असं म्हटलं होतं, परंतु आमदार जरी ईव्हीएम वरती निवडून आला तरी बॅलेट पेपरनं मात्र आमदाराला नाकारलं असंच एकंदरीत चित्र आपल्याला दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरा.